5 विषारी अन्न पदार्थ जे आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक ठरू शकतात. तर जाणून घ्या कोणते आहे हे 5 पदार्थ जे शरीरासाठी अतिशय धोकादायक आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर Pandhari Ingale, Gangai Hospital या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आपल्या आजूबाजूला आपण नेहमीच बघतो असे काही पदार्थ असतात की जे अतिमात्रेत किंवा अयोग्य मात्रेत किंवा योग्य तऱ्हेने जर न खाल्ल्यास ते आपल्या शरीरावर विषारी प्रभाव टाकू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी हे असे काही 5 पदार्थ आहेत जे मी आज सांगणार आहे. तर ही माहिती अतिशय महत्वाची आहे. ही माहिती आपल्या परिवारातील कोणाचा जीव सुद्धा वाचू शकते. तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. त्यामध्ये सर्वप्रथम आहे कसावा, ज्याला Tapioca आपण म्हणतो आणि आपल्या मराठी भाषेत जर म्हटलं तर रताळ्यासारखा दिसणारा एक जंगली कंद आहे. भारताच्या काही भागामध्ये याचा गोड बटाटे म्हणून सुद्धा उपयोग केला जातो. यामध्ये सायनाइड कंपाऊंड असतात जे की आपल्या मज्जातंतूला इफेक्ट होऊन नर्वस सिस्टीमवर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि नर्वस तंतू डॅमेज व्हायला सुरुवात होते. अशा तऱ्हेने ते शरीरावर घातक परिणाम सुद्धा करू शकतो. परंतु हा जर योग्य प्रकारे नाही शिजवला, कच्चे खाण्यात आला तरच हा प्रभाव त्या ठिकाणी होऊ शकतो. तर यामध्ये सावधानता जर आपण व्यवस्थित बाळगली, योग्य तऱ्हेने शिजवून आपण जर यास खाल्ले तर हा योग्य प्रभाव शरीरावर घातक प्रभाव याचा आपण कमी करू शकतो. परंतु सावधानी म्हणून आपण याचे कच्चे खाणे हे टाळले पाहिजे. दुसरा अन्न पदार्थ आहे जंगली मशरूम, Wild Mushroom. सामान्यतः आपण बघतो की मशरूम हे सुपर फूड म्हणून आपण त्याला नेहमी मानतो, परंतु सगळेच मशरूम हे खाण्यायोग्य नसतात. काही मशरूम जे जंगली मशरूम आहे, कल्पना नसते, ते शरीरावर त्यामध्ये असलेले कंपाऊंड ग्लायकोसायनाइड त्याचं रूपांतर सायनाइड मध्ये होऊन अतिशय घातक परिणाम आपल्या शरीरावर त्याचे होऊ शकतात. त्यामुळे मशरूम खाताना योग्य खात्रीलायक ठिकाणावरूनच मशरूमची खरेदी करावी आणि तेच मशरूम खावे. ज्या मशरूम बद्दल आपल्याला माहिती नाही असे मशरूम खाणे टाळावे. काही जंगली मशरूम मध्ये फॅलोटॉक्झिन, अमेनोटॉक्झिन हे पदार्थ राहतात जे की आपल्या लिव्हर आणि किडनी हे डॅमेज करू शकतात. तरी मित्रांनो, मशरूम खाताना ही नेहमी आपण खबरदारी घेतली पाहिजे की मशरूम हे योग्य आहेत का आणि खात्रीलायक ठिकाणूनच ते मशरूम घेतले पाहिजे. जर आपल्याला योग्य ओळख नाही तर असे मशरूम खाणे टाळावे. तिसरा महत्वाचा पदार्थ आहे कच्चे लाल राजमा. कच्चे लाल राजमा आपण बघतो, राजमा आणि चावल याची डिश खूप फेमस आहे, परंतु हेच जर राजमा व्यवस्थित कच्चे असेल, भिजलेले नसतील तर ते आपल्या शरीरावर घातक परिणाम हे करू शकतात. कच्च्या किंवा अपूर्ण शिजलेल्या लाल राजम्यामध्ये फायटोहिमॅटोग्लुटिन नावाचे प्रोटीन असते, जे की आपल्या शरीरामध्ये घातक प्रमाणात विष तयार करून आपल्या शरीरावर त्याचा इफेक्ट पडतो. यामध्ये पोट दुखणे, डायरियासारखी लक्षणं, उलटी येणे यासारखी लक्षणं सुद्धा त्या ठिकाणी दिसून येतात. तर यामध्ये सावधानी आपण यांनी खबरदारी ही घेतली पाहिजे की राजमा हा नेहमी चांगला 8 ते 10 तास भिजू घालून नंतर चांगला शिजूनच तो खाल्ला गेला पाहिजे. नेहमी अपूर्ण शिजलेला हा राजमा हा टाळला पाहिजे. त्यानंतर कच्चे ऑलिव्ह, तसं जर बघितलं तर ऑलिव्ह ऑइल हे आरोग्यदृष्ट्या खूप शरीरासाठी हितकारक आहे, परंतु जर हेच कच्चे ऑलिव्ह ऑइल जर आपल्या खाण्यात आले तर ते शरीरावर विपरीत परिणाम हे आपल्याला दिसून येतात. कच्च्या ऑलिव्ह मध्ये ऑलिव्हिफ्युरिन नावाचे एक पॉयझनस कंटेंट त्या ठिकाणी असतो आणि हा कंटेंट शरीरावर घातक परिणाम करतो आणि याची अतिप्रमाणात जर मात्रा झाली तर एखादा प्राण सुद्धा दगावू शकतो. याचे मुख्यतः पाचन संस्थेवर खूप वाईट परिणाम त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. यामध्ये सावधानता ही आपण बाळगायला पाहिजे की नेहमी वापरताना चांगले प्रोसेस केलेले आणि फ्रीजर केलेलेच ऑलिव्ह ऑइल आपण वापरले पाहिजे. तसेच कच्च्या ऑलिव्हचा वापर आपण टाळला पाहिजे. त्यानंतर शेवटचं आणि महत्वाचं, सफरचंद किंवा बेरी आपण नेहमी खूप चांगल्या पद्धतीने खातो, नेहमी आपण फ्रुट्स म्हणून त्याचा उपयोग सुद्धा करतो, पण यामध्ये असलेल्या सफरचंद आणि बेरी यांच्यामध्ये असलेल्या बिया हे अतिशय विषारी असतात, अतिशय घातक असतात. त्या येनकेन प्रकारे जरी आपल्या खाण्यात आल्या तर त्या शरीरावर खूप विषारी प्रमाणात त्याचा प्रभाव आपल्या शरीरावर घडून येतो. त्यामध्ये असलेले सायनोग्लायकोसाइड हे सायनाइड मध्ये रूपांतरित होता आणि शरीराच्या नर्व्हस सिस्टीमवर आणि इतरही पाचन तंत्रावर त्याचा इफेक्ट होऊन आपल्या शरीरावर त्याचा घातक परिणाम होतो आणि विषारी परिणाम सुद्धा त्याचा आपल्याला दिसून येतो. तर यामध्ये खबरदारी ही घेतली पाहिजे की नेहमी फ्रुट्स खाताना, सेब खाताना, चेरी खाताना त्यांच्या बिया बाजूला काढल्या गेल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण खायला पाहिजे. खास करून लहान मुलांना ह्या गोष्टी माहीत राहत नाही, तरी आपण जर व्यवस्थित त्या पद्धतीने त्यांना सांगितले किंवा याची खबरदारी जर आपण घेतली तर निश्चित यापासून होणारा धोका आपण टाळू शकतो. तर मी हे जे काही 5 विषारी अन्न पदार्थ सांगितले तर याचा खरोखर आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला याचा फायदा होणार आहे. तर हे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण की ही महत्वाची माहिती कोणाचा जीव सुद्धा वाचू शकते. याच्या व्यतिरिक्त नेहमी आपण अन्न पदार्थ किंवा औषधी घेताना नेहमी अन्न पदार्थ घेताना ताजे आणि खात्रीलायक ठिकाणून घ्यावे. तसेच अनोळखी पदार्थ आपल्याला माहित नसेल तर ते खाणे टाळावे. आयुर्वेदिक औषधीय किंवा आयुर्वेदिक जे पण सेंद्रिय ऑर्गॅनिक याचा उपयोग जास्तीत जास्त आपल्या जेवणामध्ये किंवा आपल्या डेली रुटीन मध्ये करावा. अन्न हे योग्य प्रकारे शिजलेले, कच्चे नसलेले या पद्धतीनेच घ्यावे. या गोष्टी जर आपण आपल्या डेली रुटीन मध्ये जर आपण पाळल्या तर निश्चित चांगला प्रभाव आपल्या शरीरावर त्याचा दिसून येईल. तर धन्यवाद मित्रांनो. आयुर्वेदाच्या साहाय्याने निरोगी राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि आयुर्वेद अंगीकारा, योग करा, निरोग राहा. तसेच अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.